नमस्कार, कोकण संध्या न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. होळी आणि रंगपंचमी सण हा हिंदू संस्कृतीमधील महत्वाचा सण. यावेळी होलिकाचं दहन केलं जातं तर दुसऱ्या दिवशी विविध रंग एकमेकांना लावून रंगपंचमी साजरी केली जाते. पण हे सण साजरे करत असताना आपल्यामुळे इतरांना दुखापत अथवा इजा होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन कोपरखैरणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी केलंय. त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना देखील सुरू असल्यानं दोनही बांधवांनी आपले गुण गोविंदाने साजरे करावेत. समाजात अशांतता निर्माण होईल असं कृत्य दिसल्यास लगेच पोलिसांशी संपर्क करावा असं आवाहन देखील यावेळी पाटील यांनी केलं आहे. या सणाच्या दरम्यान शहरात नाकाबंदी सुरू राहणार असून नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई देखील करण्यात येणार आहे. तसेच काही विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपल्यात तर काहींच्या संपणार असून परीक्षा संपल्यावर मोठ्या प्रमाणात नागरिक गावी जातात. तर त्यांनी आपल्या मौल्यवान वस्तू या बँकेत अथवा इतर सुरक्षित ठिकाणी ठेवावे जेणेकरून ते सुरक्षित राहतील असं देखील यावेळी औदुंबर पाटील यांनी म्हटलंय.
जय हिंद. आता सुट्ट्याचा मोसम चालू झालेला आहे. बऱ्याच दहावी बारावीच्या परीक्षा संपत आलेल्या आहेत. तर सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण ज्यावेळेस आपलं सुट्ट्या जात असताना आपण आपल्या शेजारच्यांना ते अवगत करावं. जर आपल्याकडे जे मौल्यवान वस्तू घरी असतील तर ते आपण बँकेच्या लॉकरमध्ये सुरक्षित ठेवावे आणि आपण आपल्या जवळच्या पोलिसांना देखील माहिती दिली तर ते स्वागतच आहे. तसेच हा उद्या होळीचा कार्यक्रम आहे आणि परवा धुळीवंदनाचा कार्यक्रम आहे. या धुळीवंदनाच्या अनुषंगाने बरेच तरुण मुलं हे फुगे घेऊन एकमेकाला मारतात आणि हे गंभीरपणे याची दुखापत होऊ शकते. ह्याच्या अनुषंगाने भांडण होऊ शकतात. तर सर्वांना आमचं आव्हान आहे की आपण फुगे वापरून कुणाला गंभीर दुखापत करू नये. होळीचा सण आहे, धुळीवंदन सण आहे, आनंदाने साजरा करावा आणि ह्या सणाचा आनंद घ्यावा. तसेच रमजानचा पवित्र महिना चालू आहे. आपल्या वागण्यातून कुठलंही दुष्कृत्य होऊ नये आणि सर्व समाज बांधव आनंदाने राहावे असं आम्ही आपणास आवाहन करतो. कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये असं काय कुणाला आक्षेपार्ह वाटलं तर त्यांनी ताबडतोब एकशे बारा अथवा कोपरखैरणे पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, जेणेकरून ताबडतोब तुम्हाला पोलीस मदत मिळेल आणि आपल्या सर्वांचा सण हा आनंदाने साजरा करण्यात येईल. जय हिंद.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.